साधं रस्त्यावर थुकलं कोरोनामध्ये तर त्याच्यावर गुन्हा दाखल करीत होते. कोरोनामध्ये किती लोकांवर गुन्हे दाखल केले, किती लोक मारली. ज्यावेळेस कोरोनामध्ये साधं रस्त्यानं थुकलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल करीत होती. तर तेव्हा सरकार लक्ष देत होतं, द्यायला लावित होतं. देशाचे मुख्यमंत्री असतील, आमदार खासदार असतील, तहसीलवाले असतील, कलेक्टरवाले असतील, पी एस आयवाले असतील, पोलीसवाले असतील, सरपंचापासून गावातल्या प्रत्येक पोलीस पाटलापासून पार पंतप्रधानापासून कोरोनामध्ये लक्ष देत होते. कुठं काय फिरू नका, कोरोनाला कोरोना आहे, थुकू नका, जमावमळा होऊ देऊ नका, तेव्हा लक्ष देत होतं. आता एवढा अन्याय अत्याचार वाढत चाललाय. भर दिवसा धावळ्या खून बलात्कार किती प्रकरणं वाढत आहे. जी महापुरुष होऊन गेले त्यांच्या विरुद्ध कुणी आता बघा उदाहरण द्या, महापुरुषांनी पुतळे जाळ, कुठं विटंबना कर, कुठं संविधानाची मोडतोड कर, परभणीमध्ये झालं, बीडमध्ये झालं, अनेक ठिकाणी काय काय तितके आंदोलन केले. आज परभणीतून न्याय मागण्यासाठी मुंबईला हा भीमसैनिक निघाले, महिला निघाल्या. तिथं महिला एक चक्कर येऊन पडली, तिथे उपाशी तापाशी राहून आणि नाशिकला गेलं, म्हणजे तिथवर पाय पाय चालत गेले, तिथं थांबले. आणि ते कोणते सुरेश धस का कोणतरी आमदार काय सांगतो, पोलिसाला माफ करा. का बाबा पोलिसाला माफ करा? म्हणजे खऱ्याला न्याय नाही, खोट्याला न्याय आहे. हां, गरिबाचा वाली नाही, श्रीमंताचा वाली. काय नु श्रीमंताचं ओलं बी जाळतंय, जे माणसं सत्तेत आहे, ज्याच्यापाशी पैसा आहे, ज्याच्या महाग पाठीशी लोक आहे, त्याचं ओलं बी जळतंय आणि कोरडं बी जळतंय. आणि गरिबानं आज बघा सोमनाथ सु सूर्यवंशी झालं किंवा इकडं बीडमध्ये संतोष देशमुख झालं. खऱ्या बाजूनं जे शिकलेले किंवा आज सर संतोष देशमुख शिकलेले किंवा सरपंच झालं किंवा सोमनाथ सूर्यवंशी झालं, आज त्यांनी साधं पोलीस एवढं मारालेत म्हणून व्हिडिओ असं मोबाईल धरून म्हणजे व्हिडिओ करीत होते. तर का व्हिडिओ करायलाच, कारण आमच्याबद्दल तुला काय पुरावा ठेवायचा आहे का, असं मार मारलं. कारण ती वकिली करीत होते. चांगले चांगले माणसं मारून टाकालेत. म्हणजे ह्या देशात हुकुमशाही आहे, लोकशाही नाही असंच म्हणावं लागेल. कारण भारतामध्ये बोलण्याचा अधिकार नाही. आपण जर शांत राहिलो तर पुढे शिका कोणाचा काय लागेल काय सांगू शकत नाही. जर आपण शांततेत बसलो, आपण शांत जाऊ दे आपल्याला काय करायचं, जाऊ दे आपल्याला काय करायचंय. अरे आपल्या बापाला, आपल्या आपल्या आईला, बहिणीला किंवा आपल्या मुलाला, आपल्या पत्नीला कोणी काय म्हणलं, काय झालं तर आज आपली तळपायाची आग मस्तकाला जाते. ज्या पुरुष ज्या महापुरुषांवर किंवा जर काय होत असेल, दिवसेंदिवस काय होत चाललंय, ते सोलापूरचा कोणतरी काय त्याचं नाव, तर ते बाबासाहेबावर काहीतरी बोलले, उठकी सूट बोल, उठकी सूट बोल, लावली जीभ टाळ्याला. पण एक लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं आपल्याला बळ, बाबासाहेब सुद्धा आपल्याला ताकद दिली बोलण्याची, शिक्षण घेण्याची, आवाज उठवण्याची. ही जर ताकद वाया जात असेल, वेळ वाया जात असेल, आपण जर कुठं काही झालं, आपण जर शांत राहिलो तर त्याचा फायदा जास्त घेत चाललेत मनवाली लोक, हरामखोर लोक. मग आपल्या ह्या ताकदीचा, या मनगटाचा काय उपयोग आहे? आपल्या बळ बळ दिलंय, ह्या बळाचा उपयोग नाही घेतला मग काय, मग हातात बांगड्या भरून बसावं लागेल. कारण मला हे बोलाय बोलायचं आहे का, कारण देशात काय चाललंय म्हणून मी काही बी होऊ, आपण एक निर्णय ठरवला, मरायचं किंवा जगायचं. फक्त ह्या महामानवांच्या त्यागा, आज त्यांनी त्याग, आज त्या संविधानामुळं बोलतो, जगायचं आहे त्याच्यासाठी, मरायचं आहे त्याच्यासाठी. कारण आमचा हेच स्वर्ग आहे, हेच आमचं सुख आहे, हेच आमचं आनंद आहे, हेच दिवस. कारण महाग बघा कुत्र्यापेक्षा हाल होत होते ह्या बाबासाहेबाच्या आधी किंवा काही सुद्धा नव्हतं. तर आता मात्र बाबासाहेबामुळं, आज त्यांच्या संविधानामुळं आम्ही घरात सुखी आहे, शिक्षण घेतो, आमचे लेकरांना शिकवतो, आम्ही छोटे मोठे कोणते कामं करतात, सरकारी कामं असतील, मंजुरी काम असेल, महिला सुरक्षित आहे, आज ते पगारी घेतात, सवलती घेतात, वयोवृद्धक सवलती घेतात, पगारी किंवा रॅशन, म्हणजे सगळं जे आहे ते फक्त बाबासाहेबाच्या संविधानामुळे आहे. आज दवाखाने फुकट, मतदान, सगळे अधिकार. म्हणून या सरकारला एवढं सांगणं आहे, कोरोनात एवढं लक्ष देत होती, किती बारकाईनं लक्ष देत होते, पण आता आता उलट महिला सुरक्षित नाही, महिलावर बलात्कार, खून, कापाकापी, आज देशात किती वाईट प्रकरण व्हायला, तरी सरकार याच्याकडे लक्ष द्यावं, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.
बाबासाहेब एक म्हणतात बघा, चंद्र सूर्य तारे जर माझं भविष्य जर घडवीत असतील, जर भविष्य जर खरं असेल तर मग ह्या मनगटाचा आणि या डोक्याचा काय उपयोगी आहे? हे मनगट आणि हे डोकं चांगल्या कामी लावा, आपला वेळ चांगल्या कामी लावा, आपला पैसा संपत्ती चांगल्या कामी लावा. आपण चांगलं काम केलं तर त्याचं फळ आहे. गे म्हणत नाहीत का, बापानं कमवलं खाता आलं नाही, सगळं बरबाद करण्यात आलं. अरे खऱ्या बापानं आपल्याला संविधान संविधानाच्या माध्यमातून सगळं कमवून ठेवलं तर त्याचं संरक्षण करा. संविधानाचं, महामानवांचे विचार आपल्या तरुण पिढींमध्ये जाऊ द्या, त्यांना शिकवा, त्यांना सुधरावा. आपण शांत तर आपल्यापेक्षा दहा पटीने लेकरं शांत. हां, हे मला एवढं सांगायचं आहे. जर काही व्हिडिओच्या माध्यमातून काय कुणाचे मन दुखावले असतील तर क्षमा मागतो, परंतु शब्दात काना मात्रा जर खालीवरी झाला असेल तर त्याच्याबद्दल क्षमा मागतो, कारण मला बोबडेपणा येतो, मी माझ्या मोडक्या टोक्या शब्दात मांडत आहे. पण जिथं अन्याय झाला, जिथं काय झालं ते मी बोलत चालणार. मग तिथं फाशी जरी आली तर चालेल, पण मी बोलत चालणार. फक्त हा विचाराची देवाणघेवाण व्हावी एवढं मला सांगायचं आहे. चला, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. चला.